नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. देऊळघाटमध्ये सिमेंट काँक्रीट रस्त्याचे उद्घाटन. देऊळघाट गावातील बडे कब्रस्तानपासून मौलाना आझाद गेटपर्यंत सिमेंट काँक्रीट रस्त्याचे उद्घाटन माजी सभापती बबलू शेठ आणि सरपंच आर पसरते, ग्रामविकास अधिकारी आर जी पवार, माजी उपसरपंच सांडू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्याच्या कामामुळे गावकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. रस्त्याच्या कामाची माहिती. देऊळघाट गावाचा समावेश आमदार संजूभाई गायकवाड यांनी डोंगरी विभागमध्ये समाविष्ट केले व आपल्या गावाला आमदार संजय गायकवाड यांनी दहा लाख निधी उपलब्ध करून दिल्याचे गावाचा या रस्त्याचे काम डोंगरी विभाग निधी अंतर्गत आणि ग्रामपंचायत अंतर्गत पूर्ण करण्यात येणार आहे. या रस्त्यामुळे गावातील रहिवाशांना वाहतुकीसाठी मोठी सोय होणार आहे. उद्घाटन कार्यक्रमात माजी सभापती बबलू शेठ, माजी उपसरपंच सांडू पाटील, ग्रामविकास अधिकारी आर जी पवार, सरपंच आर आर पसरटे आणि इतर मान्यवर, तंटामुक्त अध्यक्ष अतुल राऊफ, माजी अध्यक्ष अफसर खान, सय्यद आवेस, अशफाक खान, गफ्फारभाई, हाजी इलियास खान, दादाभाई, इरफान टेलर, अखिल अहमद, सादिक खान ठेकेदार, अल्ताफ मुमताज खान, नईम जमील खान, शेख सलीम, अमोल जाधव आदी उपस्थित होते. यावेळी त्यांनी गावच्या विकासासाठी केलेल्या कामाबद्दल माहिती दिली आणि रस्त्याच्या कामाची प्रशंसा केली. माजी सभापती बबलू शेठ यांनी आपल्या भाषणात विशेष करून आपल्या गावाला डोंगरी विभागमध्ये समाविष्ट केल्याबद्दल आमदार संजूभाई गायकवाड यांचे आभार मानले. विकासासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील आहोत. या रस्त्याच्या कामामुळे गावकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे आणि आम्ही आणखीही विकास कामे करण्याचा प्रयत्न करू.